मयूर भाऊ, या ठिकाणी हा काय धनगरवाडी नारायणगाव शिवेचा जो रस्ता आहे, तुम्ही या रस्त्याला या ठिकाणी विरोध केला आहे, नेमकी कारण काय आहे आणि वस्तुस्थिती काय आहे इथली?
या रस्त्याची वस्तुस्थिती अशी आहे, 2 वर्षापूर्वी या रस्त्यावरती निधी पडला होता. 400 मीटरचा हा रस्ता होता. 400 मीटरवरती या रस्त्याचं काम झालं आणि 6 महिन्यामध्ये अवघ्या पाण्याच्या स्रोताने किंवा ह्या रस्त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन न केल्यामुळे हा रस्ता पूर्णपणे वाहून गेला. यावर्षी परत ह्या रस्त्याला 10 लाख रुपयाचा निधी पडला, तेच तेवढंच अंतर, परंतु निधी पडताना ह्या रस्त्याला असा पडला की नारायणगाव शिव हा 3 किलोमीटरचा रस्ता आहे. आम्ही सरपंचांना मागणी केली की जशी या रस्त्याचं 400 मीटरचं काम झालं होतं तसं पलीकडून त्या रस्त्याचं काम चालू करा, त्या पण शेतकऱ्यांना खूप गरज आहे. परंतु या गोष्टीची कुठलीही कल्पना न देता सरपंचांनी त्यांच्या स्वतःच्या मनाने मनमानी करून हा रस्त्याचं काम चालू केलं. चला ठीक आहे, या रस्त्याचं अर्ध काम मंजूर झालेलं आहे, निधी <clears throat> सोडला पण असेल, आम्हाला माहीत नाही. परंतु मग आमचं हे म्हणणं होतं की बाबा 4 लाख रुपयाचा जो रस्ता तुम्ही मंजूर केला होता तो वाहून गेला, तर आता जे 8 लाख रुपये मंजूर झालेले आहेत तर पहिलं त्याचं गटाराचं व्यवस्थापन करा, म्हणजे बाजूने पाणी निघून जाईना, हा रस्ता टिकल. तर सरपंचाचं म्हणणं आहे 24 लाख रुपये आम्ही मंजूर केलेले आहे. अहो 24 लाख रुपये जर मंजूर केलेलेच आहे तर परत आम्ही तीच वाट बघायची का? का हा 8 लाख रुपयाचा परत वाहून जाणार, परत 24 लाख रुपये आले का परत याच्यावरती काम चालू करायचं? मग ग्रामस्थांनी ज्या रस्त्याची गरज आहे तिकडे आम्हाला रस्ता कधी मिळणार आहे? सरपंचांचं म्हणणं आहे आम्हाला या रस्त्याने जायला लागत नाही. अहो आम्हाला पण जायला लागत नाही, आम्ही पण या रस्त्याने, आमची काही शेती नाही, आमचं काही घर नाही, परंतु जे शेतकरी ज्यांना घरासाठी जो रस्ता आहे त्यांना ज्या रस्त्याने जायचं आहे त्यांना गरज आहे.
तुमची मागणी रस्ता आहे, चांगल्या दर्जाचं काम झालं पाहिजे, गटर लाईन झाली पाहिजे.
हो.
सरपंचाचं म्हणणं आहे की काम पूर्ण व्हायच्या आत गटर लाईन होईल.
आता कसं होणार तुम्ही मला सांगा? रस्ता मुरम पडलेला आहे दोन्ही बाजून रस्त्याचा, आता जर गटर खांदायला गेले तर परत त्या रस्त्याची वाट लागणार आहे, मग परत काम कोण करणार आहे?
खरं तर मी सांगतो या ठिकाणी की विद्यमान सरपंच खरं तर खूप मनमानी करणारे सरपंच आहेत. त्यांनी कोणाला विचारत न घेता झालेल्या रस्त्यावर पुन्हा रस्त्याचं काम चालू केलेलं आहे त्यांनी. तर आता त्यांना आम्ही सर्वांनी या ठिकाणी विरोध केला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जर साईडने बाजूने गटर केलं असेल तर हे काम चालू होईल, परंतु आम्हाला कोणालाही त्यांच्या मनमानीवरती आम्हाला विश्वास नाहीये. त्यामुळे सरपंचांनी सर्वात प्रथम या ठिकाणी गटराची सोय करावी, गटर काढून घ्यावं, त्यानंतर रस्त्याचं काम चालू करावं. कारण ते बोलतात की आम्ही नंतर गटर काढू, पण नंतर मग पुन्हा तो रस्ता त्या पद्धतीचा राहणार नाही. तोपर्यंत गटर चालू होत नाही तोपर्यंत सर्व या ठिकाणी युवकांची या रस्त्यासाठी विरोध असणार आहे.
त्यांचं म्हणणं आलं की बाबा काम पूर्ण व्हायच्या आधी गटर लाईन पण होईल, मग आपण आता तर काम चालू आहे, मग हे काम बंद करणार
नाही? नाही, हो, आम्ही नक्कीच काम बंद करणार, कारण त्यांच्या कार्यकालामध्ये त्यांनी अनेक कामं केलेली आहेत, परंतु त्यांच्या कुठल्याही कामाला क्वालिटी नाही. आज त्यांनी अंगणवाडीचं काम केलेलं आहे, व्यायामशाळेचं काम केलेलं आहे, पण आम्ही व्यायाम करायला जातो तर त्या ठिकाणी पाणी गळत असतं, व्यायाम करता येत नाही. शाळेची मुलं म्हणजे बालवाडीची मुलं अक्षरशः स्टूल घेतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी विखुरून अशी बसतात, त्यांना त्या ठिकाणी व्यवस्थित बसता पण येत नाही. त्याचे फोटो सुद्धा आमच्याकडे आहेत, आम्ही काढून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर सध्या असे विविध पाण्याची लाईन असेल, अशी कामं आली, परंतु आता त्याचं पाणी येत नाहीये. अशी खूप कामं त्यांनी केलेली आहेत, परंतु त्या कामाला कुठली क्वालिटी नाही. त्यामुळे आम्ही त्यांच्या विश्वासाला पात्र, ते आमच्या विश्वासाला पात्र नाही आहेत.
आणि आम्ही काम झाल्यानंतर
म्हणून आम्ही खरं तर या ठिकाणी विरोध केलेला आहे की ते झालेल्या रस्त्यावर पुन्हा रस्ता टाकतात, म्हणजे जिथे रस्ता झाला तिथे पुन्हा रस्ता टाकतात. त्याच्यामागे काय त्यांचं असेल, हे त्यांनी ते हित असेल, हे कदाचित त्याच्यामागे असू शकतं. आम्ही क्वालिटी काम व्हावं, एक ग्रामस्थांचं हित असतं, म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी विरोधात आहोत. जोपर्यंत सरपंच साहेब या ठिकाणी गटराचं काम चालू करत नाहीयेत तोपर्यंत आमचा पूर्णपणे या ठिकाणी विरोध असणार आहे.
सरपंचाच्या उत्कृष्ट कामांना बोगस बोगस कामांची
बोगस बोगस. हो, क्वालिटी अजिबात नाहीये त्यांची.
काम झाल्यानंतर जेव्हा आम्ही विचारतो ना, त्यावेळेस सरपंच आम्हाला एवढंच उत्तर देतात, काम आम्ही
मी पुढच्या आम्ही बघू मग पुढं.
मंजूर करून आणत नाही, कामाचं एस्टिमेट करणारे इंजिनियर हे दुसरे असतात, ते काम आम्ही फक्त देखरेख करण्याचं किंवा काम सोडण्याचं काम आम्ही करतोय. मग आता हे जर अशी उत्तर आम्हाला मिळाली तर आम्ही सरपंचांच्या त्या गोष्टीवर का विश्वास ठेवू?
निश्चित तुमची मागणी रस्ता आहे आणि सरपंच त्याला तुमची मागणी मान्य करतायत असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हो, नक्कीच ते मागणी आता मान्य करतात, आम्ही ऐकलंय. परंतु यापूर्वीचा रस्ता जर गटरामुळे वाहून जात, गटर नसल्यामुळे जर वाहून जात असेल तर उच्च शिक्षित सरपंचाने नक्कीच सर्वात प्रथम या ठिकाणी गटराची सोय करायला पाहिजे होती, नंतर रस्त्याचं काम चालू करायला पाहिजे होतं.
आता तुम्ही पाहता हे रस्त्याचं काम झालेलं आहे, तुम्ही पाठीमागे दाखवू शकता, तुम्ही रस्ता पहा, आता रस्त्याचं काम तर जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त झालेलं आहे.
त्यामुळे अविश्वासू सरपंचावरती आम्ही विश्वास ठेवून थांबू शकत नाही.
मग आता तुम्ही गटराची व्यवस्था कशी करणार?
हो, हे बघा ना, तुम्हाला दिसतंय साहेब, इकडे जास्त जवळ आलाय आणि इकडनं सोडलंय त्यांनी. गटार इकडनं होईल पण इकडनं डायरेक्ट बांधला जाईल गटार. हो, बसलंच पाहिजे. दोन्ही सरपंचांनी बसून सेंटर घेऊन दोन्ही या साईडला 5 फुट, त्या साईडला 5 फुट हवाय. काही प्रॉब्लेम नाही, रोड हा सगळ्यांचा आहे.
आणि काल ऍक्च्युली सकाळी मी ग्रामसेवकांना आमच्या फोन केला, बडे साहेब आमचे जे आहेत ते, त्यांना म्हटलं मला हा रस्ता चालू झाल्याचं मला निदर्शनामध्ये आलेलं आहे, तर मला त्याचं सांगा की काय कसं टेंडर झाले, काय झालं. तर त्यांनी मला असं उत्तर दिलं की ऍक्च्युली मला माहीतच नाही का हा रस्ता आपला चालू आहे म्हणून. मला तर पहिले त्यांनी सांगितलं की ते येडगावचं काम चालू आहे. तर मग आम्ही थोडंसं गोंधळलो, म्हटलं येडगावचे सरपंचांनी धनगावडीचं काम कसं काय केलं, म्हणून आम्ही शहानिशा केली, म्हणून आम्हाला आज कळतंय. तर आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुम्ही काम आचारसंहिता चालू असताना मग तुम्ही आत्ता का केलं? आणि आजही मी त्यांना फोन केला होता की तुम्ही धनगरवाडीमध्ये या, आम्ही ग्रामपंचायतमध्ये आम्ही तुम्हाला म्हणजे आम्हाला त्याची उत्तर द्या. तर आज भाऊसाहेब आज आलेच नाही. ते म्हटले मी आज भिवाडे ग्रामपंचायतमध्ये आलेलो आहे, मी काय तिकडे येऊ शकत नाही. मग साहेब आम्हाला उत्तर कोण देणार ह्या प्रश्नाच्या बाबतीत, कोण उत्तर देणार? म्हणजे आमचं काय चुकतंय हे आम्हाला दाखवून द्या की
हे पण
म्हणजे चालू असलेल्या
बाबा आम्ही ज्या कामासाठी आम्ही हरकत घालण्यासाठी आलेलो नाही, काम चांगलं व्हावं म्हणून आलो.
सरपंचांनी सांगितलं तुमची मागणी रस्ता आहे आणि त्या पद्धतीने काम झालं पाहिजे. शेवटी तुम्ही काय तुमच्या घरच्या कामासाठी त्याला विरोध करत नाही.
बरोबर.
ऐका ना साहेब,
मग सरपंचांनी हे सगळं माहित असताना सरपंचांनी स्वतः या कामाची सुरुवात का नाही केली पहिली? आम्हाला इथपर्यंत येऊन द्यायची का वेळ आली?
दादा, आपलं नाव काय? आपल्या शेतात
माझं नाव सती चंद्रकांत सोमवंशी, हे शेजारचं क्षेत्र माझं आहे.
या ठिकाणी रस्त्याचं काम चालू आहे.
हो.
आपल्याकडनं काही या रस्त्याला विरोध आहे का?
नाही, विरोध नाहीये, फक्त रोड कसा त्यांनी एका साईडला गेलाय, इकडनं जास्त जागा सुटली गेली आणि इकडे माझ्या बांधाकडे आलाय आणि गटर काढायची म्हणजे माझा बांध त्यांना फोडावा लागेल, तर हे चुकीचं आहे, माझ्या प्रतीने तरी चुकीचं आहे, तुम्हालाही दिसत असेल.
मग आपली मागणी काय?
माझी मागणी अशी आहे की रोड तुम्ही सेंटरला घ्या आणि दोन्ही साईडने गटर काढा, मला काही प्रॉब्लेम नाही, कारण की या रोडनी मलाही जायचं येते, तुम्हालाही जायचं येते.
सरपंचांचं म्हणणं असं आहे का बाबा समोरचे विरोध करतात म्हणून.
नाही नाही, विरोध का करतोय या मागचं कारण तुम्हाला मी सांगितलं, आणि शिव्या काय द्यायचा संबंध नाहीये, मला काही मी सगळं कुत्रं चावलं नाहीये त्याला शिव्या देत जा नुसतं. मी येतोय फक्त का तुम्ही जे करताय ते रीतसर करा, या गोष्टीला माझा विरोध नाहीये.
बरोबर.
चांगला
हो, नियमाप्रमाणे रस्ता करावा अशी
नियमाप्रमाणे तुम्ही बघा, एकदा व्हिडिओ घ्या तुम्ही, वाटलंच तर तुम्हाला पलीकडला बांध दिसेल आणि इकडलाही दिसेल, काही चुकीचं नाही याच्यात. आणि जर चुकत असेल तर बिंदास तुम्ही गटर करा.
कधी बघा चाललंय का तुम्ही वैयक्तिक कामासाठी करताय? हा हा नक्की फंड कशासाठी? खिशात पैसे घालण्यासाठी आहे का? तुम्ही आता म्हणता 24 लाख आल्यावर काम करू. अहो ते 24 लाख रुपये येस तोपर्यंत ते अजून फक्त तोंडी बोललेले आहेत. ते 24 लाख येस तोपर्यंत हा रस्ता परत वाहून जाईल. मग काय याच्यावर रणगाडी चालवायची का आम्हाला?
अहो यांना हे जे बोलतात ना साहेब, इथं एकाला सुद्धा या रस्त्याने जायचं नाही.
आणि सगळ्यात ऐका, आम्हाला
50 वर्ष झाले लोक तिकडे मागणी करतात, त्या बाजूला अजूनपर्यंत रोडच नाही.
आम्ही जे बोलण्यासाठी आलेलो आहे, सरपंच जे म्हणताय, सरपंचाचं जे म्हणणं आहे, या रस्त्यावर आम्हाला जायचं नाही, सरपंचाला या रस्त्याने जायचं नाही.
त्या लोकांची मागणी आहे तिकडे. शिवेचा रोड करा म्हणून. शिवेचा रोड ते नारायणगाव असं नाही, नारायणगाव शिवाचे रोड ती पण आहे.
मग तुम्हाला या रस्त्याने एकट्याने
त्या लोकांनी सुद्धा मागणी केली आहे. त्या लोकांनी मागणी केली तर तो रोड का होत नाही?
ऐका ना सरपंच, सरपंच, या नागरिकांना जायचं नाही तरी पण ते चांगलं काम व्हायची मागणी करताय, मग चुकीचं काय?
गटर करायला काय हरकत आहे त्यांची? बाजूने गटर बोलायला आलोय ना, एकाला सुद्धा या रस्त्याने जायचं नाही. पण आमची भूमिका काय आहे?
हो, थांबा एक मिनिट. अहो, थांबा.
पहिला रस्ता वाहून गेलाय, हा पण रस्ता वाहून नको जायला, या भूमिकेने आम्ही इथं आलोय. आमचं कोणाचंच घर या रस्त्याने नाही, सरपंचाचं पण नाही.
अपेक्षित काय तुम्हाला? अपेक्षित काय मला सांगा, अपेक्षित
आम्हाला आमचं अपेक्षित आहे या रस्त्याचं काम चालू व्हायच्या आधी, हा रस्ता कंप्लीट व्हायच्या आधी दोन्ही साईडनी गटर खांडावा आणि मग या रस्ता करावा.
ठीक आहे, आता ओके, आता मी बोलतो विषय संपूर्ण. शिवेचा रस्ता, या रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांची अशी मागणी आहे की गटर झालीच पाहिजेत. गटर जर झाली नाही तर हा रस्ता उद्याच्या पावसाने हा वाहून जाऊ शकतो. त्यांची सुद्धा मागणीचा मी आदर करून मी नागरिकांना आणि ग्रामस्थांना या ठिकाणी आश्वस्त करतो की रस्ता पूर्ण व्हायच्या आत आपण रस्त्याच्या दोन्ही साईडनी गटर काढून हा विषय मार्गी लावूयात. बस, विषय संपला.
आणि ग्रामस्थांचं म्हणणं आहे की जो काय तुम्ही म्हणता की मातोश्री पाणा योजनेचा रस्त्याचा निधी जो आहे तो सांगता कधीपर्यंत येणं अपेक्षित आहे?
आता बघा, त्याला आमदारांनी त्याला मंजुरी दिलेली आहे. अतुल शेठ बँकेने 24 लाख रुपयाची त्याला मंजुरी दिलेली आहे. आणि मी अभिमानाने सांगणार आहे, ही जे लोक आता या ठिकाणी आलीत ना की बाबा गटर पाहिजे, रस्ता दर्जा झाला पाहिजे, यांच्याच उपस्थितीमध्ये आपण त्या रस्त्याचं उद्घाटन करणार आहे. ह्या 10
नाही की नंतर गटर खाणायचं म्हटल्यावर रस्ता परत खराब होणार, त्याच्यामुळे तुम्ही रस्त्याचं काम करायच्या आधी गटर लाईन करा. ज्या ठिकाणी विरोध आहे ते राहील, पण ज्या ठिकाणी कोणाचा विरोध नाही त्या ठिकाणी तरी
साहेब, आपण बघा, तुम्हाला गोष्ट सांगतो, ह्या रस्त्याच्या दोन्ही दुतर्फा गटर हे काढणार आहे. लक्षामध्ये रस्त्याचं काम आताशी चालू झाले, रस्त्याचं काम संपलेलं नाहीये. रस्त्याचं काम अजून 4 दिवस चालेल. ठीक आहे, आता आज मशीन नाही आली, उद्या मशीन आली, उद्या रस्ता, उद्या गटर चालू करू, संपला विषय. अजून याच्या व्यतिरिक्त वेळ काय सांगू शकतो मी?
Audio Jungle.